राज्य आणि केंद्र सरकार असंघटित कामगारांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून त्यांच्या सबलीकरणाचा प्रयत्न करत आहे. मात्र विरोधी कामगार संघटना या योजना कामगारापर्यंत घेऊन जात नाहीत किंवा त्यांचा लाभ कामगारांपर्यंत मिळू देत नाहीत. भारतीय जनता मजदूर सेल सरकारी योजना कामगारांपर्यंत घेण्यासाठी आणि अत्याधिक असंघटित कामगारांना ई श्रमिक कार्डमध्ये सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती भारतीय जनता मजूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी यांनी शनिवारी दिली. भारतीय जनता मजूर सेलच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीच्या पदग्रहण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात अर्णब चॅटर्जी बोलत होते. यावेळी सेलच्या प्रदेशाध्यक्षा ज्योती सावर्डेकर, युवा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक शर्मा, राष्ट्रीय सचिव संजीव संजय अग्रवाल, महाराष्ट्र उपाध्यक्ष जयेश टांक, गुजरात राज्य अध्यक्ष अजय बिडवाई, नवनिर्वाचित राष्ट्रीय प्रवक्ते सुधीर जानजोत, संतोष पाटील आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज आपण महाराष्ट्रातून विविध भागांमधून चौतीस लोकांची नियुक्ती केलेली आहे. ही कोल्हापूर, अहमदनगर, दौंड, केडगाव, नाशिक, त्यानंतर सोलापूर अशा विविध भागात काम करणारे आपले कार्य कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर आपण या सहा रिजनच्या माध्यमातून त्यांना ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण सोपवणार आहोत. आमचे सहा व्हाईस प्रेसिडेंट या आपल्या सगळ्या सहा रिजनचे जबाबदारी घेतील आणि घेण्यासाठी नक्कीच उत्सुक आहेत.
आपण मजूर कट्ट्याचं मागणी करणार आहात. काय मागणी आहे?
मजूर कट्ट्यासाठी मला त्या त्या कट्ट्यांच्या त्या त्या ठिकाणी त्यांचे थांबे आणि त्यांच्यासाठी थोडासा एक नाश्ता असे जर काही आम्हाला त्यांनी परवानग्या दिल्या तर तिथे आपण त्या लोकांच्या त्या सोयी करण्याची आमची इच्छा आहे त्यांनी. पण त्या त्या चौकांमध्येच असल्यामुळं जसं आम्हाला जर आयुक्तांनी सहकार्य केलं, वॉशरूम नाही आहे तिथे अजिबात महिलांसाठी किंवा एखाद्या महिलेचं तान्हं बाळ तिला पाजण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे आणि ही किती असलं तरी ती माता असो किंवा मी असो, प्रत्येकाला आम्हाला आमची लाज अतिशय प्यारी आहे आणि त्याच्यासाठी ती असावी, म्हणजे प्रत्येक तेवढ्यासाठी आम्हाला त्यांनी सहकार्य करावं.
नमस्कार. आज भारतीय जनता मजदूर सेल महाराष्ट्र स्टेट कमिटी न, नया नियुक्ति हुए हैं चौंतीस व्यक्ति, जिसका नाम हम लोग घोषणा किए हैं। आप लोगों का पास पूरा कमेटी का लिस्ट भी चला जाएगा। हमारा ज्योति दीदी जो महाराष्ट्र का अध्यक्ष हैं, उनका नेतृत्व में आज हम लोग महाराष्ट्र स्टेट कमेटी का बी जी एम सी भारतीय जनता मजदूर सेल, जो भारतीय जनता पार्टी का सर्वभारतीय श्रमिक संगठन है, उनका चौंतीस व्यक्ति का नाम हम लोग घोषित किए हैं दीदी का नेतृत्व पे, ज्योति दीदी का नेतृत्व पे। अगले दिन हम लोग हमारा जो कर्मसूची है कि हर एक मंडल से लेके विधानसभा क्षेत्र, विधानसभा क्षेत्र से लेके लोकसभा, लोकसभा से लेके स्टेट तक हम लोग अवेयरनेस कैंप करने जा रहे हैं। गवर्नमेंट का, सेंट्रल गवर्नमेंट, स्टेट गवर्नमेंट का माध्यम से जो अवेयरनेस कैंप होता है असंगठित क्षेत्र में, उसी कैंप के लिए आज हम लोग फिर दोबारा बैठक करेंगे. हर व्यक्ति का, स्टेट का उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, सेक्रेटरी, स्टेट का एग्जीक्यूटिव मेंबर, सबको अलग अलग से हम लोग जिम्मेवारी दे देंगे आज.